अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
आपल्या श्रीगोंदा शहरामध्ये एका अर्थानं धर्म, संस्कृती, शैक्षणिक, क्रीडा आणि राजकीय याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रामध्ये एका अर्थानं भरारी घेतलेली आपल्या लक्षात येईल. श्रीगोंदा शहरातील वडवकर हॉस्पिटल या ठिकाणी सुद्धा मोठी शस्त्रक्रिया घडलेली आहे, ज्या अनुषंगानं एक रुग्ण आपल्या जीविताच्या होणाऱ्या हानीपासून एका अर्थानं तो दूर झालेला आहे. आपण या ठिकाणी डॉक्टर उत्तम वडवकर आहेत, त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकी ही शस्त्रक्रिया काय होती आणि त्या रुग्णाला आजार काय होता. डॉक्टर नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही काय सांगाल की रुग्ण कुठून आलं होतं, काय आलं होतं आणि त्याला नेमकं कुठला आजार होता?
हो. रुग्ण हा कर्जत तालुक्यातील असून रुग्णाच्या पोटात गाठ आहे असं त्यांना तेथील कर्जत येथील एका डॉक्टरांनी सांगितलं. नंतर रुग्ण माझ्या हॉस्पिटलमध्ये आला. माझ्या हॉस्पिटलमध्ये मी त्याची सोनोग्राफी केली तर रुग्णाच्या पोटामध्ये जवळपास एक 3 लिटर पाण्याचा स्त्रीबीजामध्ये गोळा तयार झालेला होता. तो गोळा मी सोनोग्राफीद्वारे निदान केलं, परंतु परत मी त्या पेशंटचं CT scan करून खात्री करून घेतली की तो कुणीकडं परत पसरला आहे का काय. तर CT स्कॅनच्या रिपोर्टमध्ये तो गोळा पसरलेला नाही असं समजल्यानंतर मी पेशंटचं CA 125 check केलं, त्याच्या पण व्हॅल्यू नॉर्मल आल्या. मग नंतर मी ऑपरेशन करायचा निर्णय घेतला. तर आज सकाळी त्या पेशंटचं ऑपरेशन केलं. पेशंटचं ऑपरेशन केल्यानंतर पोटात उजव्या स्त्रीबीजापासून मोठी कॉम्प्लेक्स सिस्ट इंटॅक्ट काढली. तिचे वजन जवळपास 3 किलो 200 ग्रॅम होते. पेशंटला आता बरं वाटत आहे. पेशंट आता व्यवस्थित आहे आणि तो गोळा मी काढून हिस्टोपॅथसाठी पाठवलेला आहे. आता पेशंटच्या जीवितास धोका राहिलेला नाही.
यामध्ये तुम्हाला कोणाकोणाची मदत मिळाली?
या शस्त्रक्रियेसाठी ॲनस्थिसिया म्हणून डॉक्टर खवटे मॅडम दौंड येथून आल्या होत्या. त्याचप्रमाणे माझे मित्र डॉक्टर संजय गोरे हे नगरहून आले होते. त्याचप्रमाणे डॉक्टर सुनीता वडवकर सर्जरीच्या दरम्यान असिस्ट करायला उपलब्ध होत्या.
डॉक्टर, काय सांगाल आणखी आपल्याकडं कुठल्या कुठल्या सुविधा उपलब्ध आहेत?
आमच्या हॉस्पिटलमध्ये पोटातील पित्ताशयाची पित्ताशयातील खडे, अपेंडिक्स, हर्निया, किडनीतील खडे, PCNL, नंतर प्रोस्टेटची शस्त्रक्रिया TURP, नंतर स्वादुपिंडाचे ऑपरेशन, आतड्याचे ऑपरेशन, आतड्याला होल पडणे, आतड्याला पीळ पडणे, त्याचप्रमाणे ब्रेस्टचे कॅन्सर, त्याचप्रमाणे थायरॉईडचे ऑपरेशन, त्याचप्रमाणे पानथरीचे ऑपरेशन, त्याचप्रमाणे टॉन्सिल, नाकाचे हाड वाढलेले असेल तर त्याचे ऑपरेशन, सर्व प्रकारचे ऑपरेशन निरामय हॉस्पिटलमध्ये दररोज केली जातात.
काय सांगाल, खरं तर आपलं जे शिक्षण आहे खूप उच्च झालेलं आहे, आणखीन खूप बाहेर ठिकाणी आपण काम केलेलं आहे, मग आपण नेमकं श्रीगोंदा शहर एका अर्थानं ग्रामीण आहे तरी आपण हेच का निवडलं?
श्रीगोंदा शहरामध्ये माझं 11वी 12वीचं शिक्षण श्रीगोंद्यामध्ये झालं. मी खूप फिरलो, नगर केलं, दौंड केलं, पुणा केलं, पण शेवटी असं वाटलं की आपल्या गावातील किंवा तालुक्यातील जनतेला जर एक जरी पेशंट माझ्यामुळे वाचला तरी माझं जीवन सार्थक झालं असं मला वाटतं आणि त्या दृष्टीने मी श्रीगोंद्यात रुग्णांना सेवा देण्याचं काम करत आहे.
खरं तर आता आपल्याकडे येणारी जी रुग्णांची संख्या खूप मोठी आहे, आपण दोघेच असता की आणखीन आपला कोणी सहाय्य या ठिकाणी करतात?
आता माझ्या हॉस्पिटलमध्ये हाऊसमन RMO म्हणून डॉक्टर असतात. आता नवीनच डॉक्टर आबिद म्हणून BMS MD medicine 7 वर्षाचा ICUचा अनुभव असलेले डॉक्टर आता 24 तास निरामय हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे आता सर्पदंश, पॉयझनिंगचे पेशंट, नंतर भाजलेले पेशंट, नंतर हार्ट अटॅकचे पेशंट याच्यासाठी आता 24 तास सेवा इथं सुरू झालेली आहे. तरी जनतेने त्याचा लाभ घ्यावा.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं संगीता कांतीलाल पांडुळे.
तुम्ही रुग्णांच्या कोण आहात?
जाऊबाई आहे.
काय सांगाल, आता रुग्णाची काय परिस्थिती आहे?
आमचे पेशंट व्यवस्थित आहे, त्यांना आता काही त्रास नाही आहे. म्हणजे त्यांना बाहेरगावी न्यायचं सांगितलं होतं, पण सरांचे आणि आमचे पहिले हे असल्यामुळं आम्ही सरांना फोन केला. सर म्हटले घेऊन या माझ्याकडं, मी बघतो म्हटले. बघितल्यानंतर सर म्हटले काय अडचण नाही, मी करेन. तर आम्ही आणलं आज, म्हणजे रात्री ॲडमिट केलं तर सकाळी ऑपरेशन व्यवस्थित झालं आणि पेशंट आता आमचं व्यवस्थित आहे. शस्त्रक्रियानंतर व्यवस्थित वडावकर डॉक्टरांचे आणि मॅडमचे आभार मानते.
या ठिकाणी डॉक्टर वडवकर, त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर वडवकर, त्याचबरोबर या ठिकाणी पेशंट नातेवाईक यांनी आपला अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे. खरं तर आपण जिल्ह्यामध्ये आपण जर बाहेर गेलो तर अनेक मोठ्या पद्धतीनं आपल्या खिशाला कात्री लागते, परंतु डॉक्टर वडवकर यांच्याकडं नक्कीच सर्वांची कदर करून त्यांना जास्तीत जास्त मदत करण्याचं काम या ठिकाणी निरामय हॉस्पिटल श्रीगोंदा या ठिकाणी होत आहे. Daksh Times 24 live, Shrigonda.